समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी व परिसरातील सुवासिनी महिलांनी सुवासिनींचा पवित्र सण वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने व मोठ्या उत्साहात साजरा केला. परिसरातील वडाचे झाड असणाऱ्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वटपौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाच्या मुळाशी पाणी शिंपून बुंध्याला सुताचे दोऱ्याचे फेरे घालतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. या परंपरेप्रमाणे वटवृक्ष असलेल्या ठिकाणी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. भारत मातेचे नाव संपूर्ण विश्वात पसरू दे, वाईट प्रवृत्तीला दूर करून चांगल्या प्रवृत्तीचा विजय कर, सर्वांना दीर्घायुष्य व आरोग्य संपन्नता लाभो, जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती लाभो अशी प्रार्थना महिलांनी केली. वडाचे झाड दीर्घायुषी असते, त्याप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी राहावा, तसेच पती पत्नीमधील पवित्र व मधुर नाते आणखी दृढ करण्यासाठी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील दत्त मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या तसेच औदुंबर येथील वडाला पूजण्यासाठी शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रत्येक सुवासिनीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. भिलवडी दत्तनगर येथील दत्त मंदिर परिसरातील वडाच्या झाडाला पूजण्यासाठी शुक्रवारी सकाळपासूनच सुवासिनींमध्ये पूजेची लगबग सुरू होती. साज शृंगार करून हातामध्ये पूजेचे ताट घेऊन सुवासिनींनी परिसरातील वडाच्या झाडाला 7 फेऱ्या घेऊन वडाच्या झाडाची मनापासून पूजा केली. त्यानंतर वडाच्या झाडाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून दर्शन घेतले. उपस्थित महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून खणा नारळांनी ओटी भरली. यावेळी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना व उपवास करणाऱ्या महिलांच्या चेहऱ्यावरचा मोठ्या प्रमाणात आनंद व उत्साह दिसून येत होता. दत्त मंदिर परिसरामध्ये वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी येणाऱ्या महिलांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी रुपाली मुकुंद काटवटे, शिवानी अवधूत काटवटे यांच्यासह संपूर्ण काटवटे परिवाराने चोख नियोजन केले होते.
पौर्णिमा आज त्यामुळे आपण वडाची पौर्णिमा म्हणून साजरी करतो. त्याचं कारण जर बघितलं आपण, शास्त्रीय बघितलं तर आपण निसर्गाशी एकत्रित व्हावं, निसर्गाच्या सानिध्यात राहावं. पूर्वी कसं बायका घराबाहेर पडत नव्हत्या आणि त्यामुळे त्यांना निसर्गाचं काही हे सानिध्यच येत नव्हतं. आणि त्यामुळं काय ही पद्धत अशी पडली की सावित्रीनं ज्यावेळेला सत्यवानचं प्राण परत आणलं, म्हणजे ती प्रत्यक्षात काय यमाकडे गेली नव्हती किंवा स्वर्गात गेली नव्हती, तर तिनं वडाच्या झाडाखाली, त्या वडाच्या झाडाखाली यमाची प्रार्थना केली आणि त्यामुळं यम प्रसन्न झाला आणि म्हणून त्यापासून वडाचे वटपौर्णिमा म्हणून आपण वडाची पूजा करतो की सात जन्मी मला सौभाग्य मिळावं आणि जन्मजन्मी हाच पती मिळावा, हे पूर्वीचे बायकांची कल्पना होती. आताच्या हल्लीच्या बायका कसं की आर्थिक त्याच्यासाठी बाहेर पडलेले आहेत, त्यांना निसर्गाशी जास्त वडाच्या वटपौर्णिमेनिमित्त त्यांना काही वेळेत जाता येत नाही आणि सगळ्यांनी एकत्र व्हावं, आपल्या विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि वट प्रत्येक झाड हे ऑक्सिजन घेऊन, कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन सोडत असतं आणि ऑक्सिजन मिळावा म्हणून आपण ही वडाची पूजा करतो. आता हा हेतू एकच, वडाला दोरा बांधणे. आता दोरा बांधणे म्हणजे वडाला बांधून ठेवणे असं नाही, तर त्या आपल्या प्रेमाला एकत्रित करून ठेवणं, धाग्याप्रमाणे आपण एकजुटीनं राहावं, सगळेजण घरातला एकोपा राहावा म्हणून ही वटपौर्णिमा साजरी केली जाते. आता वटपौर्णिमेचं महत्व आंबा यामध्ये काय असतं तर हवामानात बदल झालेला असतो आणि आंबा हा उष्ण असतो आणि थंडीच्या दिवसात उष्णतेचा आपल्याला आंबा या फळांचा राजा मानला जातो आणि थोडंसं त्याचा प्राशन करावं ह्या हेतून या दिवशी आपण पुरणपोळी आणि आमरस करत असतो. आता एकमेकीला ओटी घालणे सौभाग्याचं दान म्हणून आपण ओटी घालत असतो. किमान 7 बायका, 9 बायका, पण आपल्याला बाहेर पडणाऱ्या बायकांना एवढं जमत नाही. किमान एखादी तर ओटी घालून त्या एकमेकाशी प्रेमानं एकत्रित राहावं हा एकच हेतू वटपौर्णिमेचा असून आपण या दत्तनगरमध्ये या सर्व महिला इथं दत्त मंदिरात जमलेल्या आहेत. गाव छोटं, गाव मोठं, पण दत्तनगर हा तेथील एक छोटा भाग आहे. तरी पण बायका आमच्या सगळ्या एकत्र येऊन एकमेकांच्या विचाराशी सहमत होऊन एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण घेऊन एवढ्यासाठी त्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन या वटाची पौर्णिमा दत्ताच्या मंदिरात होऊन उखाण्यानं त्याची सांगता होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.